तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता भजनी मंडळींच्या खात्यामध्ये 25,000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता जे की भजनी मंडळींनी ज्यांनी ज्यांनी अर्ज केलेले आहेत तर अशांसाठी निधी इथं आलेला आहे. तर लेटेस्ट GR जे की नवीन GR इथं आलेला आहे. तर 24 नोव्हेंबर 2025चा हा जो काही नवीन GR इथं आलेला आहे. तर राज्यातील लोककलावंतांना अनुदान पॅकेज भजन मंडळींना वाटपासंदर्भात हा जो काही GR इथं आलेला आहे. ज्यांना कोणाला या योजनेचे पैसे मिळालेले नसेल तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा. भजनी मंडळींना जे की पथकांना अनुदान वाटप इथं त्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर पहिल्या टप्प्यांमध्ये 1800 भजनी मंडळांना जे की पैसे इथं जमा होण्यास सुरुवात, जे की 25,000 रुपये जे की मंडळांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होण्यास सुरुवात. ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल, कोणकोणते कागदपत्रे इथं लागणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्येच पाहणार आहे. सर्वप्रथम यासाठी जे की 4 कोटी 50 लाख एवढा निधी आलेला आहे. किती निधी आलेला आहे? 4 कोटी 50 लाख. तर आता हा जो निधी आहे ते वाटपास मंजुरी देखील इथं मिळालेली आहे. तर आता भजनी मंडळींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले कमेंट करून नक्की सांगायचं आहे. तर आता आपण पाहणार आहे की यासाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणकोणते कागदपत्र इथे लागणार आहे. जे की इथे भजनी मंडळीच्या पथकांच्या खात्यामध्ये 25,000 रुपये जे काही अमाऊंट इथं दाखवलेली आहे. 4 कोटी 50 लाख खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की प्रत्येकी भजन मंडळीला 25,000 रुपये. तर आता हा जो वाटप आहे ते या जिल्ह्यांमध्ये सुरू झालेला आहे. तर भजन मंडळीला जे काही पैसे त्यांच्या लिस्टमध्ये नाव आहे की नाही तर चेक करून घ्यायचं आहे. तर महाराष्ट्र शासनाकडून भजन मंडळींना आर्थिक मदत देण्यासंदर्भात हा जो काही इथं अपडेट इथं आलेली आहे, त्यामध्ये पारंपरिक कला असेल, भजन असेल, कीर्तन असेल, सांस्कृतिक कार्यक्रम असेल तर अशांसाठी 25,000 रुपये पर्यंतचे जे काही अनुदान आहे ते त्यांच्यासाठी आलेले आहे. तर आता यामध्ये अनुदान किती मिळते, संबंधित मंडळ शासनाकडून नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. तर किमान 11 सदस्य तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. जे की भजन मंडळीमध्ये 11 सदस्य जर असेल तर तुम्हाला 25,000 रुपये तर मिळणार आहे. मंडळ सक्रिय असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमचे कार्यक्रम इथं चालू असणे आवश्यक आहे. मागील वर्षाचे अहवाल दिलेले असावेत, म्हणजे खाते मंडळाच्या नावाने असणे आवश्यक आहे. म्हणजे आता तुमचं जे काही बँकेचं पासबुक आहे ते मंडळाच्या नावाने असणे आवश्यक आहे, जे की सर्व सदस्य त्यामध्ये असणे आवश्यक आहे. तर आता यामध्ये लागणारे आवश्यक कागदपत्रे, तर यामध्ये तुम्हाला मंडळाचे नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे तुमच्या मंडळाचं नोंदणी रजिस्ट्रेशन नंबर. तर आता हे नोंदणी कशा पद्धतीने करायचं आहे, फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. सदस्यांची यादी, तर आता तुमच्या जे काही भजन मंडळीमध्ये किती 11 सदस्य आहेत तर त्या 11 सदस्यांची नावं तुम्हाला इथं द्यायची आहे. त्यानंतर त्या 11 सदस्यांचे आधार कार्ड इथं लागणार आहे. त्यानंतर बँकेचं पासबुक मंडळाचं, जे की तुम्हाला बँकेचं पासबुक कोणाचं लागणार आहे, स्वतःचं लागणार नाही, मंडळाचं बँकेचं पासबुक इथं लागणार आहे. फोटो लागणार आहे, जे की 11 जणांचे देखील फोटो लागणार आहे. त्यानंतरचे तुम्ही जेव्हा कार्यक्रम करता त्या कार्यक्रमाचे फोटो इथं लागणार आहे. त्यानंतर मागील वर्षाचा अहवाल, जर तुम्ही मागील वर्षाचा जो काही 25,000 रुपये या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर ते द्यायचं आहे. तर आता 25,000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर अनुदानाची रक्कम जिल्ह्यानुसार इथं टप्प्याटप्प्याने जमा होत आहे. तर आता जो काही आपण याआधी GR बघितलेला आहे की वाटपास सुरुवात झालेली आहे, तर लेटेस्ट GR इथं आलेला आहे. अनेक मंडळांच्या खात्यामध्ये आजपासूनच पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये तुमची फाईल इथे पेंडिंग आहे, व्हेरिफिकेशन सुरू आहे, जसे की त्याबद्दल मंजुरी मिळेल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये तुमच्या मंडळाच्या पुस्तकांमध्ये 25,000 रुपये थेट जमा केले जाणार आहे. तर आता तुम्ही अर्ज जे आहेत दोन्ही पद्धतीने करू शकता. जर तुम्हाला ऑनलाईन करायचं असेल तर ऑनलाईन आणि ऑफलाईन करायचं असेल तर ऑफलाईन. तर ऑनलाईन जिल्हा सांस्कृतिक कार्यालय विभागामध्ये ऑफलाईन अर्ज तुम्ही सादर करू शकता. ज्यांना कोणाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर त्याने हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यानंतर आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लवकरच त्या संदर्भात जे की नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे यावरती आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करणार आहोत. त्यानंतर फॉर्म भरताना सर्व कागदपत्रे तुम्हाला यासोबत जोडायची आहे, जे की आपण वरती कागदपत्र इथे बघितलेले आहे. त्यानंतर तुमचा अध्यक्ष कोण आहे, सचिव कोण आहे, सही फाईल जमा करणे आवश्यक आहे. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये अनुदान हे थेट DBTच्या माध्यमातून पैसे खात्यामध्ये टाकले जाते. जर तुम्हाला अधिक पैसे आले नसतील तर तुमची जी काही फाईल आहे ती पेंडिंगमध्ये असेल, व्हेरिफिकेशनमध्ये असू शकते. मंडळाचे खाते जे की तुम्ही इथून व्यवस्थितपणे तुम्हाला तुमची माहिती इथं द्यायची आहे. त्यानंतर सदस्यांची संख्या 11 आहे की नाही ते तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर कागदपत्र पूर्ण दिले का नाही, मागील वर्षाचा अहवाल नसेल तर अशांसाठी अडचण येऊ शकते. तर जिल्हा सांस्कृतिक कार्यालय विभागाशी संपर्क तुम्हाला साधायचा आहे जर तुमचे पैसे जर 25,000 रुपये तुमच्या भजन मंडळीचे आले नसतील तर. त्यानंतर मंडळाच्या कागदपत्राचा अपडेट घ्यायचा आहे तुम्हाला, खाते ॲक्टिव्ह आहे की नाही ते तुम्हाला तपासायचं आहे. जर तुमचं बँकेचं पासबुक ॲक्टिव्ह नसेल तर तुम्हाला इथं पैसे तुमच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही आहे. तर आता तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स आहे हे आवश्यक डॉक्युमेंट्स ते तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला जर यासाठी अर्ज करायचा असेल व तुम्हाला कशाच्या रिलेटेड व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्कीच सांगा, आपण त्यावरती लगेच व्हिडिओ तयार करू. तर आता जे की 25,000 रुपये जे की यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे भजन मंडळीच्या. तर आता जे काही सामायिक वय आहे, तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. तर अशाच नवीन योजनेची माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल.